देतो, कामं मंजूर करून आणतो. बावनकुळे साहेब, संतोष दानवे आणि मी, आणि बातमी येते रावसाहेब दानवे पाटलांनी काम मंजूर करून आणलं. मला एक कळेना संतोष भाऊ, तुमच्या हातात अजून दादांनी कपाटाचे किल्ले दिलेले दिसत नाही पूर्ण. बापाचा आदर, आपण आईचा आणि बापाचा आदर करावा हे आपल्याला संस्कृतीने शिकवलंय आपल्या संतोष भाऊ. निश्चितपणाने तो त्या ठिकाणी आदर केलाच पाहिजे. परंतु लोकशाहीमध्ये जेव्हा तुम्ही आणि मी सरकारमध्ये काम करतो त्यावेळेला बातमी मात्र दानवे साहेबांच्या नावाने छापून आली. आता मी म्हणलं याला काय करावं लागतं, मी या दानवे साहेबाला विचारणार आहे याच्यासाठी काय करावं लागतं दानवे साहेब, की कल्याण काळे आणि संतोष दानवे योजना मंजूर करून आणतात आणि बातमी मात्र तुमच्या नावाने, ही काय भानगड? त्याच्यावर आपण दानवे साहेबांशी चर्चा करून विचार विनिमय निश्चितपणाने करू.